नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Mazhi Aai Annapurna या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी माझ्या गावाची थोडीफार माहिती देणार आहे. माहिती म्हणजे माझ्या माहेरची माहिती. आंबर्डे गाव आहे ना, त्या आंबर्डे गावाचं नाव कसं पडलं आणि काही तुम्हाला मंदिरे दाखवणार आहे देवाची, ते आपण पाहूया. हे आहे माझं आंबर्डे गाव आणि ह्या आंबर्डे गावामध्ये ह्या आंबर्डे गावाचं नाव कसं पडलं तर आंबऋषींनी तपश्चर्या केली होती आणि त्यामुळे ह्या गावाचं नाव आंबर्डे पडलं. हेच ते शंकर पार्वतीचं मंदिर आहे. त्या शंकर पार्वतीच्या मंदिरामध्ये उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये आंबऋषींची मूर्ती आहे आणि आंबऋषींनी इथे तपश्चर्या केल्यामुळे ह्या ठिकाणावर ह्या गावाचं नाव आंबर्डे पडलेलं आहे. हे शंकर पार्वतीचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्ही आठवीला असताना बांधकाम झाले झालं होतं छान आणि शांतगार वातावरण होतं, तर इथे आम्ही अभ्यासाला बसायचो. ह्याच्याच साईडला मेन देवस्थान आमच्या म्हणजे आमचं गावचं ग्रामदैवत म्हणतात ते डोंजाई ज्योतिर्लिंगाचं हे मंदिर. आणि हे पहिलं जुनंच मंदिर होतं, आता त्याचं बांधकाम केल्यामुळे छान सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. आतमध्ये आपण गाभाऱ्यामध्ये जाऊया आणि तुम्हाला डोंजाई ज्योतिबाची मूर्तीही दाखवते मी. छान प्रकारे आपलं बांधकाम केलेलं आहे मंदिराचं, एकदम सुरेख असं. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर उजव्या साईडला डोंजाईची मूर्ती आहे, डाव्या साईडला आपल्या ज्योतिबाची मूर्ती आहे आणि साईडला जी खोली दिसत होती तिथे दगडाचे देव आहेत. ते कसले आहेत काही मला माहिती नाहीत, वडिलापार्जित आम्ही लहानपणापासून ते बघत आलो आहे, त्याची मला एवढी माहिती नाही. आणि ही आपली डोंजाई ज्योतिबा आणि इथेच आपलं गणपतीचंही मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्माईचंही, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. हे साईडला जी खोली होती तिथे दगडाचे काहीतरी बोलतात सैम वगैरे झाले देव असतात, त्या देवांच्या दगडाच्या मूर्त्या इथे साईडला ठेवलेल्या आहेत. आणि ह्या आहेत आमच्या गावातल्या मुलांनी, मंडळाच्या मुलांनी क्रिकेट वगैरे प्रत्येक गावोगावी जाऊन जिंकलेल्या ट्रॉफी आहेत, त्या इथे एकदम छान असे सुंदर सुरेख लावून ठेवलेले आहेत. पूर्ण मंदिर बघाल तर तुम्ही कडाप्यावरती वगैरे पूर्ण ट्रॉफ्याच ट्रॉफ्या तुम्हाला दिसतील. आणि हे गाव गावातलंच गणेश मंदिर आहे. हे एक आमचे नातलग आहेत, ते आर्मीमध्ये वारले होते, त्यांच्या स्मरणार्थ बांधलेले हे गणेशाचं मंदिर आहे. मूर्ती पूर्ण पितळेची आहे. त्याच बाजूलाच समोरच विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि हनुमान स्वारींचं, म्हणजे ते एकत्रच मूर्ती आहेत. विठ्ठल रुक्माईची मूर्ती नंतर स्थापना केली आहे. खरं तर हे मारुती स्वारींचं मंदिर आहे, ज्ञानेश्वरांची नंतर स्थापना केलेली आहे. आणि ह्याही मंदिरामध्ये आम्ही लहानपणी अभ्यास केला, शिकलेलो आहे. त्याच्याच समोर माझा एक दादा होता, तोही नातलग आहे, आत्याचा मुलगा, तो आर्मीमध्ये तो शहीद झाला होता. तर छोटंसं स्मारक बांधलेलं आहे. आणि हेही म्हणजे तुम्हाला सहज दाखवलं, मंदिर आहेतच पण आपलं जवान पण आपल्यासाठी काहीतरी मायने राखतो म्हणून मी तेही तुम्हाला दाखवते. अशी छोटीशी माझ्या गावातली माहिती आहे मंदिरांची, असाता शहीद जवानाची. हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.